शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज सहा जून दुपारची वेळ झाली मित्रांनो आणि दुपारच्या वेळेमध्ये खास करून देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी ब्रेकिंगन्यूज घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, आज कुठे कांद्याला गेला सर्वात जास्त हायेस्ट बाजार भाव, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वच बाजार समितीचे ताजे भाव जाणून घेऊ. त्याचबरोबर कांदा शेतकऱ्यांसाठी एक बातमी आहे, ती पण जाणून घेऊ. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बातमी बघू, लगेच कांद्याचे भाव बघू. मृगाचा पाऊस झाल्यास मका कांदा लागवड वाढणार. हवामान विभागाने यंदा सर्वत्र चांगला व वेळेवर पाऊस येण्याचा अंदाज वर्तवला आहे. मृग नक्षत्रात जोरदार व समाधानकारक पाऊस झाला तर यंदा कांदा लागवडीसह मका लागवड वाढण्याचे संकेत मिळत आहे. सध्या विहिरींना पाणी नाही, मात्र हवामान खाते यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस म्हणतो. त्यातच जूनच्या पहिल्या आठवड्यात केरळात मान्सून दाखल होण्याच्या शक्यतेने आपल्याकडेही जूनच्या दुसऱ्या आठवड्यात पावसाचे आगमन होऊ शकते. हवामान खात्याचा अंदाज अचूक ठरला व मृग मृगातच दमदार पावसाने हजेरी लावली तर नद्या नाले प्रवाहित होऊन लहान बंधारे भरू भरून आले तर विहिरी, कूपनलिका आदींच्या पाणी पातळीत वाढ होऊ शकते. जर असेच चित्र समोर आले तर कांदा लागवड मोठ्या प्रमाणावर होऊ शकते व मका क्षेत्रही वाढू शकते असा अंदाज आहे. वळूया कांदा भावाकडे. मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगर कालच्या तुलनेमध्ये दोनशे रुपये कांदा वाढला, दोन हजार दोनशेपर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर चंद्रपूर गजोड या ठिकाणी अकराशे वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अडीच हजार रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट सात हजार दोनशे सात क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सव्वीसशे रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. खेड चाकण या ठिकाणी दोनशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अडीच हजार रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा तेराशे सहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला अठ्ठावीसशे रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. पुणे येथे सात हजार सातशे चोपन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सव्वीसशे रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे खडकी या ठिकाणी लोकल कांदा पंचवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांदा तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला सोळाशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी येथे लोकल कांदा पाचशे सत्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर इस्लामपूर बाजार समितीमध्ये लोकल कांदा पन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. कामठी येथे लोकल कांदा दहा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कल्याण नंबर एक जातीचा कांदा तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंचवीसशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर येवला येथे उन्हाळी कांदा चार हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार चारशे रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा आठ हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंचवीसशे एक रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. सिन्नर नायगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा पाचशे शहात्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अडीच हजार एक रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. मनमाड येथे उन्हाळी कांदा तेवीसशे पन्नास रुपये हा जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा पंधरा हजार क्विंटल आवक होऊन सत्तावीसशे चौदा भाव चालू आहे. भेटूया पुढच्या वेळेत. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.